गोगाव ग्रामपंचायत व जिल्हा परिषद शाळेत स्वातंत्र्य दिन साजरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने खाऊ वाटप. अठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त गोगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण बिराजदार हे होते. प्रतिमा पूजन सदस्या ललिता कलशेट्टी, आरोग्य सेविका अंबिका वळसंग यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. ध्वजकट्टा पूजन माजी सैनिक बाबूलाल नदाफ यांनी केले. ध्वजारोहण सरपंच वनिता सुरोसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपसरपंच कमलाकर सोनकांबळे, ज्येष्ठ सदस्य प्रदीप जगताप, डॉक्टर लिंगराज नडगेरी, पोलीस पाटील चंद्रकला गायकवाड, सूर्यकांत जिरगे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी अंगणवाडी मुलामुलींना कपडे वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद शाळेत सरपंच वनिता सुरोते यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन कल्याणराव बिराजदार यांच्या हस्ते करण्यात आले. ध्वजारोहण ज्येष्ठ सदस्य प्रदीप जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपसरपंच कमलाकर सोनकांबळे, ललिता कलशेट्टी, मुख्याध्यापक दयानंद चोळे, अंगणवाडी सेविका भाग्यश्री सोनकडे, तेजाबाई गुरव उपस्थित होते. यावेळी शालेय विद्यार्थ्यांचे भाषण झाले. शाळेतील विविध उपक्रमांची माहिती शंकर कारभारी यांनी सांगितली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती गोगाव व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई शाखा अक्कलकोट यांच्या वतीने मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुधीर जगताप, आशा सेविका मधुमती गायकवाड, महादेव चव्हाण, पुंडलिक वाघमारे, ज्योती आलुरे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.